नर्मदे हर. रामकृष्ण हरी. आज सकाळीच आम्ही लवकर निघालो. आता तिलकवाडाजवळ आलेलो आहोत. तिलकवाड्याजवळील या आश्रमातील काही तुम्हाला इमेजेस दाखवतो. नर्मदे हर. इकडं खूप मोठे मोठे मंदिर आहेत. आश्रम पण खूप मोठे मोठे आहेत. किती मोठा आश्रम आहे बघा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. इकडे परिक्रमावासींना राहण्याची झोपण्याची सोय. हे बघा महादेवाचं मंदिर. नर्मदे हर. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. हे बघा हे शिवलिंग. हे बघा नर्मदा मैयाच्या इथून पूर्ण फोटो दिसतोय. नर्मदे हर. हे गुरुदेव दत्ताचं तिलकवाड्यामधील बघा बाबाजी आमच्या सोबत आहेत. दत्त मंदिर तिलकवाड्यातील देव दत्त. नर्मदे हर. नर्मदे हर.
रामकृष्ण हरी. नर्मदे हर. पायी नर्मदा परिक्रमा करत असताना आम्ही आहोत तिलकवाडापासून 5-6 किलोमीटर पुढे वीरपूर या ठिकाणी दुपारच्या भोजन प्रसादीसाठी थांबलेलो आहोत. सगळे परिक्रमावासी जे आहेत ते भोजन प्रसादीचा आनंद घेत आहेत. वीरपूर या ठिकाणी भोजन प्रसादीसाठी परिक्रमावासी बसलेले आहेत. निसर्गरम्य वातावरणामध्ये हे आश्रम आहे. नर्मदे हर. आणि आज भोजन प्रसादीमध्ये आहे मिक्स भाजी, चपाती आणि भात. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. नर्मदे हर. पायी नर्मदा परिक्रमा करत असताना आम्ही चाललेलो आहोत गरुडेश्वर या ठिकाणी आणि दुपारची भोजन प्रसादी केली आणि पुढे निघालो होतो. विश्रांतीसाठी बसलेलो आहोत. तर आमच्या आईंचा आपण एक सुंदर असा अभंग किंवा गवळण ऐकूयात. हर.
नर्मदे हर. अरे कान्हा कृष्ण मुरारी नको अडवू तू गिरधारी, सांज ढळली मला जाऊ दे घरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी. नर्मदे हर.
नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पायी नर्मदा परिक्रमा करत असताना आज आमचा 35वा दिवस आहे आणि आज आम्ही आहोत गुजरातमधील गरुडेश्वर या ठिकाणी. 3 किलोमीटर अंतरावरती आम्हाला आहे. तर दुपारची वेळ झालेली आहे. दुपारी आम्ही भोजन प्रसादी करून निघलो. पुढे आल्यानंतर आम्ही एका झाडाखाली विश्रांतीसाठी सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत. भोजन प्रसादी केली आणि सगळे परिक्रमावासियांनी पुढे प्रस्थान केलं. 3 किलोमीटर पुढे चालून आल्यानंतर सगळे परिक्रमावासी आहेत, झाडाच्या सावलीला बसलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन नामा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरु. आजे थोडं, आजे थोडं.
नाही, इथून माझ्या तीन परिक्रमा झाल्या उत्तर वाहिनीच्या.
चला चालते आता.
मध्ये.
नर्मदे हर. मणिनागेश्वर मंदिर बघा किती मोठा परिसर आहे मंदिराचा. ठिकठिकाणी प्यायला पाणी असे वेगवेगळ्या ठिकाणी. बघा नर्मदा परिक्रमा असे आत्ता आलेत, बाकीचे इथे बसलेत, आराम करत आहेत. इकडे काही मंदिर आहेत. हे बघा, रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
बजरंग बली मणी नागेश्वर मंदिर, जय श्रीराम.
हनुमान बजरंग बलीचं मंदिर आहे. जय राधा कृष्ण, राधा राधे राधे राधा राधा राधे राधे. गोपाल कृष्ण भगवान की जय. गणपती बाप्पा की जय. बाबाजी चलो हटो बाबाजी. मैया.
चला माग.
बघा, गरुडेश्वरमधील दत्त मंदिराच्या परिसरात नर्मदा मैयाचा किती खळखळाट आवाज येतोय. नर्मदा मैया बघा कशी वाहते. नर्मदे हर. हे बघा सूर्यप्रकाश, संध्याकाळचा सूर्य मावळतीला आलेला आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. इथं बघा किती पर्यटक आलेले आहेत. हे बघा बाबाजी आमच्या सोबत आहेत. बघा नर्मदा मैया, घ्या नर्मदा मैयाचे दर्शन. नर्मदे हर, नर्मदे हर.
तुम्ही इथून नाही गेले, तुम्ही रोड नाही गेले. आम्ही मैयाच्या कडेकडे असं असंच गेलो होतो. तुम्ही नव्हते आमच्या बरोबर होते.